नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 23 फेब्रुवारी 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? नौदल सराव मिलन 2024 कोठे आयोजित केला जाणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी विशाखापट्टणम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या ठिकाणी नौदल सराव मिलन 2024 हा ऑर्गनाईज केला जाणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? दादासाहेब फाळके पुरस्कार 2024 मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळालेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जवान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या पिक्चरमध्ये शाहरुख खान यांनी या ठिकाणी ॲक्टिंग केलेली आहे तर त्याच्या या चित्रपटाला या ठिकाणी काय मिळालेलं आहे? सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे. हा जो काही Dadasaheb Phalke international film festival award सोहळा झाला त्याच्यामध्ये या ठिकाणी काही महत्त्वाच्या गोष्टींवरती तुम्हाला प्रश्न विचारला जाणार, जसं की एकाखाली एक गोष्टी लिहून घ्या. सर्वप्रथम सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार जवान या चित्रपटाला, सर्वोत्कृष्ट चित्रपट समीक्षकाचा पुरस्कार 12वी नापास या चित्रपटाला, समीक्षक म्हणजे क्रिटिक्स म्हटलं तरी काय हरकत नाही. सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार शाहरुख खान याला जवान या चित्रपटासाठी, सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार समीक्षक या कॅटेगरीमध्ये विकी कौशल यांना या ठिकाणी सॅम बहादूर चित्रपटासाठी, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री नयनतारा जवानसाठी आणि Rani Mukherjee Miss Chatterjee versus Norway या चित्रपटासाठी, आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री समीक्षक कॅटेगरीमध्ये करीना कपूर यांना जाने जान या चित्रपटासाठी, आणि सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक संदीप रेड्डी वंगा यांना ॲनिमल चित्रपटासाठी. या बारकाईने गोष्टी आहेत या ठिकाणी परीक्षेच्या दृष्टिकोनातून या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. व्यवस्थितपणे एकाखाली एक लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. आशियाई इंडोर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2024च्या पदक तालिकेमध्ये भारताचे स्थान काय होते? तर आपल्या प्यारा भारताचं या ठिकाणी पर्याय क्रमांक सी पाचवा क्रमांक आहे, पाचवी रँक आहे. मग या ठिकाणी तुम्हाला प्रश्न पडेल की सर पहिली रँक कोणाची आहे? तर साधी गोष्ट आहे, पहिली रँक आहे या ठिकाणी चायनाची. चायनाने टोटल या ठिकाणी 16 पदके जिंकली आहेत, त्याच्यापैकी 8 सुवर्ण आहेत, 6 रौप्य आहेत आणि 2 कांस्य आहेत. त्याच्यानंतर 2 नंबरला आहे जपान देश 9 पदकांसकट, 3 नंबरला आहे कझाकस्तान देश 12 पदकांसकट, 4 नंबरला आहे इराण 17 या ठिकाणी पदकांसकट, 5 नंबरला आहे आपला भारत देश 4 पदके जिंकली आहेत, त्याच्यामध्ये 3 सुवर्ण आहेत, 1 रौप्य आहेत आणि कांस्य एक पण जिंकलेलं नाहीये. आणि भारतानंतर 6 नंबरला आहे किर्गिस्तान, टोटल 4 पदके या ठिकाणी जिंकले आहेत. दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. रँकिंगमध्ये पहिल्या स्थानी आहे चायना. चायनाने 8 सुवर्ण सकट 16 पदके या ठिकाणी जिंकले आहेत आणि 5 नंबरला आहे भारत, 3 सुवर्ण पदकासकट 4 या ठिकाणी टोटल एकूण पदके जिंकले आहेत. मग या ठिकाणी हे जे काही 4 पदके जिंकले आहेत त्याच्यामध्ये 3 सुवर्ण कोणी जिंकले आणि 1 रौप्य कोणी जिंकलं याच्यावरती हमखास प्रश्न बघायला भेटणार आहे. लिहून घ्या. मग सुरुवातीचे जे काही 3 या ठिकाणी गोल्ड मेडल आहेत ते कोणी जिंकले आहेत, तर 1 नंबर आहे हरमिलन बेन्स, महिलांच्या 1500 मीटरच्या शर्यतीमध्ये सुवर्ण पदक जिंकलं आहे. 2 नंबरला आहे ज्योती याराजी, महिलांच्या 60 मीटर अडथळा शर्यतीमध्ये सुवर्ण पदक जिंकलं आहे. आणि 3 नंबरला आहे तजिंदरपाल सिंग तूर, पुरुषांच्या शॉटपुट गेममध्ये सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. आणि एक रौप्य पदक कोणी जिंकलं आहे, अंकिता ध्यानी यांनी महिलांच्या 3000 मीटर शर्यतीमध्ये रौप्य पदक पटकावलेलं आहे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. भारतीय लष्कराचे उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? म्हणजेच या ठिकाणी त्यांनी जे काही या ठिकाणी पोस्ट होती त्यांची ती आता या ठिकाणी जॉईन केलेली आहे. 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उपेंद्र द्विवेदी असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी MV Suchendra Kumar यांच्या जागी या ठिकाणी भारतीय लष्कराचे उपप्रमुख म्हणून या ठिकाणी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक बी उपेंद्र द्विवेदी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. जसं की आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले जय शहा, भारत सरकारचे मुख्य जलतज्ञ बनले आहेत लोचन सिंग पठानिया, भारतीय लष्कर उपप्रमुख बनले आहेत लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी, भारताचे नवीन आरोग्य सचिव बनले आहेत अपूर्व चंद्र, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत नवाफ सलाम, IRCTCचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक बनले आहेत संजय कुमार जैन, भारतीय नौदल अकादमीमध्ये कमांडंट बनले आहेत विनीत मॅकार्टी, सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक बनले आहेत दलजीत सिंग चौधरी, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या पहिल्या महिला महासंचालक बनले आहेत नीना सिंग आणि संयुक्त राष्ट्र महासभेच्या 78व्या अधिवेशनाचे अध्यक्ष बनले आहेत डेनिस फ्रान्सिस. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. फेब्रुवारी 2024 मध्ये 100% घरगुती नळ जोडणी मिळवणारे पहिले ईशान्येकडील राज्य कोणते ठरलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. फेब्रुवारी 2024 या महिन्याच्या अंतर्गत 100% घरगुती नळ जोडणी मिळवणारे पहिले ईशान्येकडील राज्य या ठिकाणी बनलेले आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. जलजीवन मिशन अंतर्गत हर घर जल मिशन राबवण्यात आलेली होती पूर्ण भारतभर. हर घर जल ही योजना भारत सरकारच्या जलशक्ती मंत्रालयाने 2019 मध्ये जल जीवन मिशन अंतर्गत सुरू केलेली योजना आहे, ज्याचं उद्दिष्ट 2024 पर्यंत दीर्घकालीन आधारावरती प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला दरडोई दररोज 55 लिटर नळाचे पाणी नियमितपणे उपलब्ध करून देण्याचे त्याच्या मागचं काय आहे, प्रमुख उद्दिष्ट आहे. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक ए अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी लगेच आपण काय करूया, मग ज्या काय प्रथम प्रथम घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत भारताच्या अंतर्गत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की व्यवस्थितपणे लिहून घ्या.
पहिली ऑनलाईन गेमिंग अकादमी मध्य प्रदेश. प्रादेशिक भाषेमध्ये निकाल प्रकाशित करणारे पहिले उच्च न्यायालय केरळ. भारतातील पहिले कृषी डेटा एक्सचेंज प्लॅटफॉर्म सुरू झाला तेलंगणामध्ये. 24/7 व्हिडिओ बँकिंग सेवा देणारी भारतातील पहिली bank AU small finance bank. भारतातील पहिले नाईट स्ट्रीट रेसिंग सर्किट सुरू झालं तमिळनाडूमध्ये. ड्रोनसाठी भारतातील पहिले कॉमन टेस्टिंग सेंटर तमिळनाडूमध्ये. भारतातील पहिले जैवविविधता असलेले गाव ॲटलास नावाचं मायम गोवा या ठिकाणी. भारतातील पहिले 3D printed post office बेंगलोरमध्ये. भारतातील पहिली हायड्रोजन बस सेवा लेहमध्ये. भारतातील पहिले AI शहर लखनौ आणि देशातील पहिले सायबर सुरक्षा केंद्र चंदीगड या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. बेंगलुरू ओपन ATP challenger tour 2024मध्ये पुरुष दुहेरीचे विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? पुरुष दुहेरी म्हणजेच या ठिकाणी 2 प्लेयर असणार. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. प्लेयरची खेळाडूची नावे लिहून घ्या. रामकुमार रामनाथन आणि साकेत मायनेनी या 2 प्लेयर्सनी या ठिकाणी पुरुष दुहेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे. कशामध्ये? बेंगलोर येथे झालेल्या ओपन ATP challenger tour 2024 मध्ये. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. Lokmat Maharashtrian of the year 2024चा विशेष पुरस्कार नुकताच कोणाला मिळालेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक ए ईशा अंबानी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मुकेश अंबानी यांची ही मुलगी आहे. तर त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो यांना या ठिकाणी Lokmat Maharashtrian of the year 2024चा विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. जगातील सर्वोच्च रेल्वे पूल कोणत्या नदीवरती बांधण्यात आलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चेनाब नदी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जम्मू काश्मीरमधील चिनाब नदीवरील जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचे नुकतेच उद्घाटन केलेले आहे. दुसरा पॉईंट अत्यंत महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवा. या पुलाची उंची एकूण या ठिकाणी 359 मीटर आहे आणि लांबी 1.315 किलोमीटर एवढी आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. न्यायमूर्ती नीलय बिपिन चंद्र अंजारिया यांची कोणत्या राज्याचे मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे? तर आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता कर्नाटकबद्दल सुद्धा एकदा चर्चा करून जाऊया. स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. 4 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा आणि 5 महत्त्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. कोटक महिंद्रा बँकेचे सहव्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी KVS मॅनियन असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी कोटक महिंद्रा बँकेमध्ये सहव्यवस्थापकीय संचालक म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. अलीकडेच एम्स जम्मूचे कोणत्या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे? मी जसं की तुम्हाला या ठिकाणी आत्ता सांगितलं आहे पर्याय क्रमांक सी जम्मू या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते एम्स जम्मूचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. गेल्या 10 वर्षामध्ये जम्मू काश्मीरमध्ये वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या 4 वरून 12 एवढी झालेली आहे आणि MBBSच्या जागा सुद्धा 500 वरून 1300 इतक्या झालेल्या आहेत. या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे लक्षात ठेवायच्या आहेत. परीक्षेमध्ये डिरेक्ट प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा. काल या ठिकाणी माझ्याकडून चुकून उत्तर दुसरं सांगण्यात आलं होतं, करेक्शन करून घ्या. हेनली पासपोर्ट इंडेक्स 2024 मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 85 क्रमांक आहे. चुकून माझ्याकडून 80 सांगण्यात आला होता, काही हरकत नाही, करेक्शन करून घ्या. 85 क्रमांक आहे आपल्या भारताचा. प्रश्न आहे निर्देशांकबद्दल, तर लगेच वेगवेगळ्या निर्देशांकमध्ये भारताचा क्रमांक किती आहे चर्चा करूया. लिहून घ्या. ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स 2023 मध्ये आहे 127, WEFचा ऊर्जा संक्रमण निर्देशांकमध्ये आहे 67, ग्लोबल पीस इंडेक्स 2023 मध्ये आहे 126, हेनली पासपोर्ट इंडेक्स 2024 मध्ये आहे 85, ग्लोबल क्रिप्टो अडॉप्शन इंडेक्स 2023 मध्ये आहे पहिला, जागतिक प्रतिभा रँकिंग 2023 मध्ये आहे 56वा, डिजिटल गुणवत्ता जीवन निर्देशांक सर्वेक्षणमध्ये आहे 52वा, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2023 मध्ये आहे 40वा, वर्ल्ड टॅलेंट रँकिंग 2023 मध्ये आहे 56वा, ग्लोबल फायर पॉवर रँकिंगमध्ये आहे चौथा, भ्रष्टाचार निर्देशांक 2023 मध्ये आहे 93 आणि लोकशाही निर्देशांक 2023 मध्ये आहे 41. पाहूया पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न. पंजाबच्या मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाने आगामी लोकसभा निवडणुकीसाठी कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला स्टेट आयकॉन म्हणून नियुक्त केलं आहे? तर पर्याय क्रमांक ए शुभमन गिल हे या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे. सोबत सोबत एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. IPLच्या सर्वकालीन महान संघाचा कर्णधार, सर्वात IPL मधील बेस्ट कॅप्टन म्हणून या ठिकाणी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर MS Dhoni. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि IPL बद्दल बोलण्यात आलं तर अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, 7263 एवढं काय आहे? Most runs in the IPL history by individual, म्हणजेच एकट्या प्लेअरकडून या ठिकाणी सर्वाधिक रन काढण्यात आले 7263. दुसरं तिसरं कोणी नसून विराट कोहली आहेत ते. क्लिअर? सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये, हा कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, बॅडमिंटन आशिया टीम चॅम्पियनशिप 2024 चे विजेतेपद प्रथमच कोणी जिंकलेलं आहे? भारत, थायलंड, जर्मनी की जपान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी दररोज कन्सिस्टन्सी मेंटेन करणं त्याच्यामध्ये या ठिकाणी हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की 1 फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या PDF तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या 7 वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.